यानंतर आपल्याला 1919चा कायदा बघायचा आहे. बघा, 1917ला भारतात जबाबदार शासन व्यवस्था स्थापन करण्याचे उद्दिष्ट ब्रिटिश सरकारने घोषित केले होते. त्यानुसार 1919चा कायदा करण्यात आला व तो 1921ला लागू करण्यात आला. 1919ला भारत मंत्री मॉन्टेग्यू हा होता, तर व्हॉइसराय चेम्सफर्ड हा होता. म्हणून 1919च्या कायद्याला Montagu - चेम्सफोर्ड सुधारणा कायदा असे सुद्धा म्हटले जाते. यापुढे बघा, या कायद्याची वैशिष्ट्ये दिलेली आहेत. पहिल्या वैशिष्ट्यात काय सांगितले चेक करा. या कायद्याने केंद्रीय व प्रांतिक विषय वेगळे करून केंद्राचे प्रांतांवरील नियंत्रण शिथिल करण्यात आले. बघा, पहिल्या लाईनसाठी एक उदाहरण बघा. आत्ता जर भारतात जर बघितलं आपण तर भारतामध्ये तीन सूच्या सांगितलेल्या आहेत, केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची. 1919ला काय केलेलं आहे? 1919च्या पूर्वी जर बघितलं सगळी सत्ता कोणाकडे एकवटलेली आहे? व्हॉइसरायकडे, भारताच्या व्हॉइसरायकडे. पण 1919ला काय केलं? केंद्रीय आणि प्रांतिक विषय वेगवेगळे केले, म्हणजे प्रांतांना थोड्याफार प्रमाणामध्ये अधिकार प्राप्त झाले. पहिल्या वैशिष्ट्यावरून असं वाटू शकतं की प्रांतांना काहीतरी अधिकार प्राप्त झालेले आहेत आणि त्या विषयांवरती सर्वोच्च अधिकार कोणाचा आहे तर प्रांतांचाच आहे. तर असं नाही आहे बघा. दुसऱ्या वैशिष्ट्यामध्ये त्याचं स्पष्टीकरण सांगितलेलं आहे. दुसऱ्या वैशिष्ट्यामध्ये बघा, प्रांतिक विषयांचे सोपीव खाती आणि राखीव खाती असे दोन विभाग करण्यात आले होते. आता सोपीव खाती, राखीव खाती हा पॉईंट जर बघितला तर तो खरा पॉईंट हिस्ट्रीतला आहे, त्यामुळे याची जास्त चर्चा पॉलिटीच्या पुस्तकात केलेली नसते. त्यासाठी तुम्ही कुठलंही हिस्ट्रीचं पुस्तक बघा, जर तुम्ही ग्रोवर यांच्या पुस्तकात जर बघितलं तर याची डिटेल चर्चा तुम्हाला त्यात सापडेल. विषय कुठले होते, काय होते ते पण सर्व पॉईंट सापडतील. बघा, पहिले विषय सांगतो मी तुम्हाला. राखीव विषय जर बघितले आपण, राखीव विषय कुठले कुठले होते? अर्थ, भूमिकर, दुष्काळ, सहाय्यता, न्याय, पोलीस, पेन्शन, गुन्हेगारी, छापखाने, वृत्तपत्र, सिंचाई, जलमार्ग, खाणी, कारखाने, वीज, गॅस, औद्योगिक विवाद, मोटार गाड्या, लहान बंदरे असे सर्वचे सर्व महत्त्वाचे विषय जे होते ते कशामध्ये होते? राखीव विषयामध्ये. बघा काय पॉईंट सांगितलेले आपण. 1919च्या कायद्यानुसार केंद्रीय विषय, प्रांतिक विषय भेद करण्यात आला आणि प्रांतीय विषयांमध्ये परत अजून एक भेद केला, राखीव विषय आणि सोपी विषय. राखीव विषयामध्ये सर्व महत्त्वाचे विषय टाकण्यात आले होते आणि सोपी विषय जर बघितले, सोपीमध्ये बघा काय होते आता, शिक्षण, ग्रंथालय, संग्रहालय, स्थानिक स्वराज्य संस्था, वैद्यकीय मदत, सार्वजनिक आरोग्य, कृषी, सहकारी मंडळे, पशुचिकित्सा, मत्स्यपालन असे दुय्यम विषय म्हणू शकतो आपण. हे कशामध्ये टाकले होते तर सोपी विषयामध्ये टाकले होते. आता या राखीव विषय आणि सोपी विषय यांचा कारभार नक्की कोण पाहणार होतं? तर बघा, दुसरं वैशिष्ट्य वाचलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर होईल, पण शॉर्टमध्ये बघा तुम्हाला इथं सांगतो. राखीव विषय जे आहेत त्यातमध्ये महत्त्वाचे विषय आहेत सगळे, ते विषय कोण हँडल करणार आहे? तर गव्हर्नर हँडल करणार आहे. कुणाच्या मदतीने? काउन्सिलच्या मदतीने, त्याच्या गव्हर्नर आणि त्याच्या काउन्सिलच्या मदतीने. पण काउन्सिलचा आणि या ठिकाणी विधिमंडळाचा काही एक संबंध नाही आहे, लक्षात ठेवा. काउन्सिलमध्ये सदस्य कोण आहेत? गव्हर्नरने नियुक्त केलेले व्यक्ती आहेत, ते दोघं त्या ठिकाणी ते विषय बघतात, त्यांचा आणि भारतीयांचा काही एक संबंध नाही आहे. आणि सोपी विषय जर बघितले, सोपी विषयाची कामं कोण बघणार आहे? गव्हर्नर आणि आपल्या प्रांतातले जे मंत्री असतील, म्हणजे कार्यकारी मंडळ जे असेल ते त्या ठिकाणी बघणार आहेत. म्हणजे गव्हर्नर दोन्ही ठिकाणी आहे, राखीव विषयासाठी गव्हर्नर आणि काउन्सिल आहे आणि सोपी विषयासाठी गव्हर्नर आणि कार्यकारी मंडळ आहे. पॉईंट लक्षात ठेवा बघा हा एक. राखीव आणि सोपीव अशी दोन खाती करण्यात आली होती, त्यामुळे याला द्विदल राज्य पद्धती किंवा इंग्लिशमध्ये डायआर्की असे म्हटले गेले होते. बघा हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. क्लास 3, क्लास 2, क्लास 1 सगळीकडेच हा पॉईंट विचारला जातो. कोणत्या कायद्याने राज्यांमध्ये द्विदल राज्य पद्धती सुरू करण्यात आली होती? त्याचं उत्तर काय आहे? भारत सरकार कायदा 1919. पॉईंट महत्त्वाचा आहे, पाठच करून ठेवा. तिसरा पॉईंट बघा, या कायद्याने भारतामध्ये केंद्रात प्रथमच द्विगृही कायदे मंडळाची निर्मिती करण्यात आली. त्यामध्ये काउन्सिल ऑफ स्टेट्स या वरिष्ठ सभागृहाचा व सेंट्रल लेजिस्लेटिव्ह असेंब्ली या कनिष्ठ सभागृहाचा अंतर्भाव होता. दोन्ही सभागृहातील बहुतांश सदस्य थेट निवडणुकीतून निवडून आलेले असणार होते. बघा, सध्या भारताची जर बघितली आपण संसद जर बघितली तर लोकसभा आणि राज्यसभा असे दोन म्हणजे द्विगृह सभागृह. आता इथं जर बघितलं आपण काउन्सिल ऑफ स्टेट्स हे वरिष्ठ सभागृह म्हटले, काउन्सिल ऑफ स्टेट्स. आता काउन्सिल ऑफ स्टेट्स म्हणजेच आत्ताचं काय आहे तर राज्यसभा, आणि सेंट्रल लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजेच आत्ता सध्याला काय आहे तर ते लोकसभा. अशी द्विगृह कायदे मंडळाची निर्मिती कोणत्या कायद्याने करण्यात आली? ते 1919च्या कायद्यानुसार करण्यात आली होती. चौथं वैशिष्ट्य बघा, व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळात 6 सदस्य होते आणि 6 पैकी 3 सदस्य कोण असतील? भारतीय सदस्य असतील असं सांगण्यात आले होतं. परत एकदा रिपीट करतो, चौथ्या वैशिष्ट्यामध्ये काय सांगितले? व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळात 6 सदस्य होते आणि 6 पैकी 3 सदस्य भारतीय असतील. पण सरसेनापती भारतीय असेल का? तर सरसेनापती भारतीय नसेल, म्हणजे तो सोडून बाकीचे 3 जे अजून असतील त्यांच्यामध्ये भारतीय असतील असे सांगण्यात आले होते. पाचवं वैशिष्ट्य बघा, या कायद्याने शीख, भारतीय ख्रिश्चन, अँग्लो इंडियन आणि युरोपियन यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद करून सांप्रदायिक प्रतिनिधित्वाचा तत्व अधिक विस्तृत करण्यात आले.
बघा, आपण मागाशी पाहिलं होतं 1909च्या कायद्यानुसार मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ प्राप्त झाले आणि 1919च्या कायद्यानुसार शीख, भारतीय ख्रिश्चन, अँग्लो इंडियन, युरोपियन यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ प्राप्त झाले. बघा, आत्तापर्यंत जेवढे लेक्चर झालेले आहेत त्यापैकी 3 पॉईंट अतिशय महत्त्वाचे आहेत, ज्याच्यावरती MPSCने सारखे सारखे प्रश्न विचारलेत. मगाशीच सांगितलं 2 पॉईंट महत्त्वाचे कुठले आहेत. भारत मंत्र्याचं पेमेंट जे आहे त्याविषयीचा पॉईंट, म्हणजे 1919च्या कायद्यानुसार भारत मंत्र्याचं पेमेंट कुठून दिलं जाणार होतं, ब्रिटिश तिजोरीतून दिलं जाईल असं सांगण्यात आलं होतं. आणि दुसरा महत्त्वाचा पॉईंट सांगितला होता, मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ कोणत्या कायद्याने प्राप्त झाले, तर 1909च्या कायद्याने प्राप्त झाले. आणि आत्ता इथला तिसरा पॉईंट महत्त्वाचा आहे, शीख, भारतीय ख्रिश्चन, अँग्लो इंडियन, युरोपियन यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ कधी प्राप्त झाले, तर 1919च्या कायद्यानुसार प्राप्त झाले. हे 3 पॉईंट पाठ करून ठेवा, सारखे रिपीट होतात, आत्तापर्यंत भरपूर वेळा याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत. सहावं वैशिष्ट्य बघा, मालमत्ता कर किंवा शिक्षण या आधारावरती मर्यादित लोकांना मताधिकार देण्यात आले. बघा, सध्या भारतात जर बघितलं, भारतामधील जो व्यक्ती म्हणजे भारतीय आहे आणि त्याचं 18 वय पूर्ण आहे तो मतदान करू शकतो, ही एकच अट आहे. पण 1919च्या कायद्यानुसार सर्वांनाच त्या ठिकाणी अधिकार देण्यात आले नव्हते. मालमत्ता कर जो भरतोय त्या व्यक्तीला किंवा ज्याचं शिक्षण चांगलं झालेलं आहे त्या व्यक्तीला त्या ठिकाणी फक्त मतदान करण्याचा अधिकार होता, इतरांना मतदान करण्याचा अधिकार होता का, तर नव्हता. सातवं वैशिष्ट्य बघा, या कायद्याने लंडनमध्ये भारताचा उच्च आयुक्त असे नवीन पद निर्माण करण्यात आले आणि भारत मंत्र्याची काही कामे त्याच्याकडे सोपवण्यात आली. बघा, हे 2-3 पॉईंट महत्त्वाचे आहेत. भारत मंत्री एक पॉईंट सांगितलं होतं आपण, सारखं सारखं रिपीट केलं, पाठ झाला असेल. भारत मंत्री हे पद 1858च्या कायद्यानुसार निर्माण करण्यात आलं होतं आणि तो ब्रिटिश मंत्रिमंडळातील एक मंत्री होता. आणि इथं याच ठिकाणी 1919च्या कायद्यानुसार उच्च आयुक्त म्हणजे लंडनमध्येच उच्च आयुक्त हे एक नवीन पद निर्माण करण्यात आले आणि भारत मंत्र्याची काही जबाबदारी, काही कामे त्याच्याकडे देण्यात आली होती. आठवा पॉईंट बघा, या कायद्याने लोकसेवा आयोग स्थापन करण्याची तरतूद केली होती. त्यानुसार नागरी सेवकांच्या भरतीसाठी 1926मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आली. हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. 1926ला केंद्रीय लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आली होती. नववं वैशिष्ट्य बघा, या कायद्याने प्रथमच प्रांतांचे अर्थसंकल्प केंद्रीय अर्थसंकल्पापासून वेगळे केले आणि आपापले म्हणजेच प्रांतांचे अर्थसंकल्प तयार करण्याचे अधिकार प्रांतांना देऊन टाकले. म्हणजे सध्याला जर बघितलं बघा, भारत सरकार स्वतः अर्थसंकल्प हा सादर करतं भारताचा आणि त्याच्या काही दिवसानंतर 7-8 किंवा 10-15 दिवसामध्येच लगेच राज्यांचा पण अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर होतो. आणि ही जी पद्धत आहे ही पद्धत कधी सुरू झाली होती, 1919च्या कायद्यानुसार सुरू झाली होती, लक्षात ठेवा. दहावा आणि शेवटचा पॉईंट बघा, शॉर्टमध्ये सांगतो पॉईंट.
3 लाईनचा पॉईंट दिलेला आहे, पण शॉर्टमध्ये बघा इथं काय सांगितलंय. पुन्हा एकदा 10 वर्षानंतर समीक्षा करून सुधारणांचा हप्ता दिला जाईल असं सांगितलं होतं 10व्या पॉईंटमध्ये. त्यानुसारच सायमन कमिशन आलं होतं भारतामध्ये, म्हणजेच 1919चा कायदा 10 वर्षानंतर म्हणजेच 1929ला येणार होतं, पण 1927ला सायमन कमिशन गठीत झालं होतं, 28ला भारतामध्ये आलं होतं. 2 वर्ष लवकर का गठीत झालं हे सगळे पॉईंट आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करूयात. त्यापूर्वी आपण 1919च्या कायद्याचा परत छोटासा एक आढावा घेऊयात. बघा, भारत सरकार कायदा 1919ची आपण 10 वैशिष्ट्ये बघितली. पहिलं वैशिष्ट्य, केंद्रीय व प्रांतीय विषय वेगवेगळे केले होते. दुसरा पॉईंट, प्रांतीय विषयांचे परत काय केले, सोपीव खाती आणि राखीव खाती असे 2 गट केले. त्यामुळेच त्याला काय म्हटलं आपण, द्विदल राज्य पद्धती असं म्हटलं. तिसरं वैशिष्ट्य किंवा तिसरा पॉईंट, द्विगृह सभागृह स्थापन केले. म्हणजे जर सध्याला जर बघितलं आपण लोकसभा आणि राज्यसभा, त्याचप्रमाणे त्यावेळेस काय होतं, काउन्सिल ऑफ स्टेट्स आणि सेंट्रल लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. चौथा पॉईंट, व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळातील 6 पैकी 3 सदस्य कोण असतील, भारतीय असतील. पाचवा पॉईंट, शीख, भारतीय ख्रिश्चन, अँग्लो इंडियन, युरोपियन यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद करण्यात आली. सहावा पॉईंट, मालमत्ता कर किंवा शिक्षण या आधारावरती मर्यादित लोकांना मताधिकार देण्यात आले. सातवा पॉईंट, लंडनमध्ये उच्चायुक्त हे पद निर्माण केलं आणि त्याच्याकडे काय केलं, भारत मंत्र्याचे थोडे कार्य त्याच्याकडे देण्यात आले. आठवा पॉईंट, केंद्रीय लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आली. कधी केली ती, 1926ला. नववा पॉईंट, प्रांतांचे अर्थसंकल्प सेपरेट करून टाकले. आणि दहावा पॉईंट, पुन्हा एकदा 10 वर्षानंतर सुधारणाचा हप्ता दिला जाईल.